Mobile, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही व्यवसाय करायचा तरी कसा, असा संतप्त सवाल आंबेडकर शॉपिंग सेंटरमधील व्यापाऱ्यांनी केला आहे. येवला नगरपालिका विविध प्रकारच्या कर वसुलीत कुठलीही कसर सोडत नाही. मात्र भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात असलेल्या शॉपिंग सेंटर येथे चिखलाचे व घाणीचे साम्राज्य असून ग्राहक आमच्याकडे येतील कसे आणि आम्ही व्यवसाय करायचा कसा, असा संतप्त सवाल या व्यापाऱ्यांनी केला आहे. पाऊस आल्यानंतर पाणी थेट दुकानांमध्ये शिरत असल्यामुळे आमच्या मालाचे नुकसान होते, याला जबाबदार कोण, असा सवाल आंबेडकर शॉपिंग सेंटरमधील व्यापाऱ्यांनी उपस्थित केला असून लवकरात लवकर यावर तोडगा काढावा, हा चिखल, साचलेली घाण दूर करावी अशी मागणी या व्यापाऱ्यांनी केली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
आंबेडकर शॉपिंग सेंटर हे 1984पासून आहे. तर आमची सर्व शॉपिंग सेंटरच्या गाळेधारकांची येवला प्रशासनाला विनंती आहे की इथे दरवर्षी पाऊस पडला तर फूट 2 फूटभर पाणी गोळा होतं आणि सर्व आमच्या गाळ्यांमध्ये पाणी जाऊन मालाचे नुकसान होते आणि प्रचंड प्रमाणात चिखल आणि घाण होत असल्यामुळे इथे आरोग्य व्यवस्थेचा पण प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी आमचे आंबेडकर शॉपिंग सेंटरवाले सर्व गाळेधारकांची ही विनंती आहे की प्रशासनाने याविषयी ताबडतोब कारवाई करावी.
दरवर्षी पावसाळ्यामध्ये पाणी साचून इथे चिखल साचतं, जेणेकरून आमचं दुहेरी नुकसान होतं. ग्राहक आमच्या दुकानात येण्यास टाळाटाळ करतात आणि प्रत्येक वर्षी पावसाळ्यामध्ये माल खराब होतो. तरी नगरपालिकेने याचे त्वरित निर्णय घ्यावा, हा चिखल साफ करून आणि इथे काहीतरी व्यवस्था करावी. हे
डायटिशियन शताक्षी सिद्धेश अटल यांचे कॅलरी फिट घेऊन आले आहे. कोणत्याही औषधविना आपले वजन कमी करा. येवला शहरात प्रथमच डाएट न्यूट्रिशन प्लॅटफॉर्मद्वारे आपल्या उत्तम आरोग्यासाठी व चांगल्या जीवनशैलीसाठी योग्य पोषण व प्रशिक्षणाचे मार्गदर्शन, वैयक्तिक डाएट प्लॅन, प्रभावी वर्कआउट प्लॅन, वजन नियंत्रणासाठी diet plan, anti ageing diet plan, लहान मुलांसाठी डाएट प्लॅन, मधुमेह, थायरॉईड, PCOD या आजारांसाठी प्रभावी diet plan, pregnancy diet plan व वर्कआउट. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. ठिकाण अट्टल हाऊस, श्रीराम मंदिराशेजारी, बालाजी गल्ली, येवला. संपर्क 8793337836.